हॅलो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मराठीमध्ये आहे. मी दीपाली लोखंडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजचा सर्वात मोठा टॉपिक आहे, सगळ्यांनी मला विचारलं की सासू आई नाही बनू शकत, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे आणि खूप लोकांची कंप्लेन आहे. माझ्या सगळे फ्रेंड्स म्हणतात की हा खरं आहे की सासू आई नाही बनू शकत. तर मी तुम्हाला एक सांगते की सून पण मुलगी नाही बनू शकत, ठीक आहे ना. जेव्हा माझी तरी पर्सनली मम्मी आहे, मी मॅरिड आहे, मला सासू पण आहे मम्मी पण आहे. तर जेव्हा पण माझी मम्मी असो किंवा तुमची मम्मी असो, तुम्हाला शिव्या देते, ओरडते, रागवते, तेव्हा तुम्ही नॉर्मल रिॲक्ट करता, परत जाऊन बोलता मम्मा सॉरी ना, असं ना तसं ना, ठीक आहे. तुमची बहीण असो, नणंदच्या बाबतीत पण हेच होतं. आपली बहीण आपल्याला उलट बोलते किंवा बहुतेक वेळा आपल्याला एक दुसऱ्यांच्या सोबत पटत नाही, पण आपण परत जाऊन एक दुसऱ्याला सॉरी बोलतो आणि परत होतं तसं रिस्टार्ट करतो. मम्मीला पण सॉरी बोलतो, मम्मा झालं झालं पण आता नेक्स्ट टाइम नाही, कारण ते आपल्या चांगल्यासाठी बोलत असतात. मग आपण असा विचार का नाही करत की सासू पण आपल्या चांगल्यासाठी बोलू शकते? असं का नाही वाटत की सासू आई होऊ नाही शकत? मी मान्य करते, पण सून तरी मुलगी होऊ शकते का, हे तुम्ही पण मान्य करा. जर सून मुलगी होईल तर सासू आई होईल, आणि आपली आई ओरडते, रागवते, आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी सांगते, ते सासू सुद्धा करते. तर हाच सेम मुद्दा दिरांच्या बाबतीत पण लागू होतो. माझा दादा आहे, कधी आमचं नाही पटलं तर मला ओरडतो, कधी मला सांगतो. तसेच आपण दिरांना पण घेऊ शकतो. आता हे सगळे बोलतील की नाही असं नसतं, काही लोकांचं याच्याबद्दल मत पटणार नाही, पण तुम्ही नीट विचार करा. आपल्या घरातले जर आपल्याला ओरडू शकतात तर जर आपलं चुकत असेल तर सासरचे पण ओरडू शकतात. आणि फॉर एक्झाम्पल म्हणजे कसं आहे ना, मला तरी वाटतं म्हणून मी बोलले. जर तुम्हाला वाटत असेल याच्यामध्ये काय तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. हां, असं नाही आहे की ते लोक चुकत नाहीत, ते लोक पण चुकतात, पण याचा अर्थ हे नाही की आपण जास्त वेळ रागवलं नाही पाहिजे. आता हे ट्रेंडिंग रील्स वगैरे त्यांच्यावर बनतात, हे काही मला योग्य वाटत नाही. माझ्या मैत्रिणींनी पर्सनली मला कॉल करून याच्याबद्दल विचारलं होतं आता, त्यामुळे आमच्या दोघींचं या विषयावर म्हणजे आमचं बोलणं झालं. त्यामुळे मी म्हटलं की एकदा तुम्हाला सांगावं. मी आहे असं रेकॉर्ड करून व्हिडिओ टाकत आहे, तर तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल नक्की सांगा. आता मी सध्या आहे दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बघा असं नसतं, आपल्याकडे थोडं वेगळं असतं. आणि तुम्ही दिल्ली बघणार ना तर बघा असं असतं, सगळीकडे छतछत असतं. जसं आता संध्याकाळचे सात वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि मी आमच्या टेरेसवर आली कारण मला थोडंसं व्हिडिओ करायचा होता. आणि मला एक सांगायचं राहिलं की प्लीज थोडीशी कमेंट आहे ना चांगली करा. माझा व्हॉइस खराब झालेला आहे कारण मी आता साताऱ्यामध्ये होते अं, किती दिवस होते मी, आठवडाभर असेल, दहा दिवस एक असेल. आणि त्यानंतर मुंबईला पण गेले, त्यानंतर मी पुण्याला पण गेले. त्यामुळे माझा आवाज खराब झाला सगळीकडचं पाणी पिऊन आणि त्यामुळे माझा थोडासा आवाज खराब झालाय. अं, तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मराठी चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त.